इटुकले पिटुकले माझे हात, इवले इवले माझे गाल, गोड गोड किती छान, सर्वांचा लाडका मी छकुला लहान. कुणी म्हणतं बाबू, कुणी म्हणतं लाडू, अहो असं किती दिवस चालायचं? म्हणून तर माझ्या आई बाबांनी माझ्या बारशाचा कार्यक्रम आयोजित केलाय. आई बाबा म्हणतात लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात, मग अशा गोंडस फुलाला आशीर्वाद द्यायला तुम्ही येणार ना? मी वाट पाहतोय माझ्या बारशाच्या दिवशी.
हा कार्यक्रम रविवार दिनांक 21 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजता संपन्न होणार आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कार्यक्रम स्थळ मुक्काम पोस्ट निरवांगी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. निमंत्रक श्री अजित पांडुरंग रेडेकर, सौ ज्योती अजित रेडेकर, समस्त रेडेकर परिवार आणि आप्तेष्ट. तेव्हा रेडेकर परिवाराच्या या निमंत्रणास मान देऊन कार्यक्रमाला नक्की यायचं हां. धन्यवाद.